अकरा पन्नास अकरा पंचावन्न बाराशे बाराशे पाच बाराशे बाराशे पाच साईचा वरत बाराशे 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 पाच बाराशे दहा बारा दहा बाराशे दहा पाऊस बाराशे बाराशे पन्नास बाराशे पाच पन्नास पन्नास पंच्याहत्तर अकराशे बश बारा दारा पंधरा बस नऊशे नऊशे सर्वात ते बाराशे बाराशे बारा पंचावन्न बारास बारा पासष्ट बारा पासष्ट बाराशे पासष्ट लक्की empat puluh satu, empat puluh dua, empat puluh tiga, empat puluh empat, empat puluh lima, empat puluh enam, empat puluh tujuh, empat puluh delapan, empat puluh sembilan, lima puluh, एका पन्नास पंचावन्न एका साठ पासष्ट पंच्याहत्तर एका पंच्याहत्तर पाऊस नऊशे दहा नऊशे अठरा वेळ नऊशे पन्नास नऊशे पंचावन्न नऊशे साठ नऊशे साडवले नऊ पासठ नऊ सत्तर नऊ नऊशी नऊ नव्वद नऊशे पंचाण्णव पाच आठशे दहा पंधरा वीस पंचाळीस पंचावन्न नऊशे आठशे आठशे पाच आठशे दहा आठशे पंधरा आठशे वीस आठशे पंचवीस आठशे पन्नास आठशे पन्नास पंचावन्न आठशे पंचा आठशे पंचावन्न लक्की तेरा पंचवीस तेराशे तेराशे तीस तेराशे तेराशे पन्नास तेराशे पन्नास ला किंवा अकरा पंधरा वीस पंचवीस अकरा पंचवीस अकरा पन्नास अकराशे अकराशे अठरा अकरा दहा अकरा दहावरा पंधरा अकरावीस अकरा पंचवीस अकरा तीस अकरा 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 पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा पासष्ट अकराशत्तरच्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी अकराशे पंच्याऐंशी पंच्याहत्तर एका ऐंशी पंच्याऐंशी एका नव्वद एका पंच्याण्णव अकराशे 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 एवढं एका पन्नास ए पन्नास एका पंचावन्न साठ पासष्ट

एका पंचावन्न एका साठ एका पाच अकराशे अकराशे पाच अकराशे पाच

पाचशे पाचशे पाच पाचशे पंचवीस पाचशे तीस पाचशे पस्तीस सहाशे सहाशे पाच सातशे सातशे पाच सात तीस सातशे सातशे पन्नास सातशे पंचावन्न सातशे सात सातशे पाच सातशे सत्तर पंच्याहत्तर आठशे आठशे पाच आठशे दहा आठशे पंधरा आठशे वीस आठशे वीस एक हजार वीस एक हजार पंचवीस पंचवीस एका चिंतावणी सातशे सातशे पाच सातशे सातशे आठशे आठशे पाच आठशे पंचवीस आठशे तीस आठशे पस्तीस आठशे चाळीस आठशे पन्नास आठशे पंचावन्न आठशे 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 सत्तर आठशे ऐंशी आठशे आठशे पंच्याऐंशी आठशे नव्वद आठशे

एका पंधरा एका वीस एका पंचवीस एकास पस्तीस एकाचाळीस पंचाळीस एका पंचा एका एका पाचशे एका पन्नास एका पंचावन्न एका अकराशे अकराशे अकरा दहा पंधरा अकरावीस पंचवीस अकरा तीस अकरा अकरा ते अकराशे पस्तीस अकराशे पस्तीस चिंता आणि नऊशे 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 दहा पंधरा नऊशे तीस एक हजार एक हजार पाच एका एका पंधरा एकास एका पंचवीस एकास एका पस्तीस एकाचाळीस एका पंचाळीस पंचावन्न एका साठ एका सत्तर एका ऐंशी ऐंशी अकराशे पंचा अकराशे पन्नास पंचाव अकराशेसठश बाराश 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 एवढ नऊसठ नऊसत्तर पंचाहत्तर नऊशे ऐंशी पंच्याऐंशी नऊशे नव्वद पंच्याण्णव एक हजार एक हजार एका पाच एका पंधरा एका पंचवीस एकास एकासारा ते सातशे पाच सातशे दहा सातशे पंधरा सातशे वीस पंचवीस सातशे तीस पस्तीस सातचाळीस पंचाळीस सातशे पन्नास सातशे पंचावन्न आठशे आठशे पाच आठशे पन्नास आठशे पंचावन्न आठशे साठ आठशे पासष्ट आठशे सत्तर पंच्याहत्तर आठशे ऐंशी पंच्याऐंशी आठशे आठशे नव्वद आठशे पंच्याण्णव नऊशे नऊशे पाच नऊशे पाचवले नऊशे दहा नऊशे पंधरा नऊशे वीस पंचवीस नऊशे तीस नऊशे तीस पस्तीस नऊशे पस्तीस नऊ नऊशे चाळीस नऊशे चाळीस लक्की नऊशे नऊशे पाच नऊ दहा नऊ पंचवीस नऊ तीस पस्तीस नऊ पंचाळीस पन्नास नऊशे पंचाण्णव साठ आणण पासठ सत्तर पंच्याहत्तर नऊ ऐंशी पंच्याऐंशी नऊशे पंच्याऐंशी नऊशे पंच्याऐंशी सातशे सातशे पाच सातशे आठशे आठशे पन्नास आठशे नऊशे सहाशे पाच आठशे नऊशे नऊशे पाच नऊशे दहा नऊशे पंधरा नऊशे वीस नऊशे पंचवीस नऊशे तीस पस्तीस नऊशे चाळीस पंचाळीस नऊशे पन्नास पंचावन्न नऊसठ पासष्ट नऊसत्तर पंचाहत्तर नऊशे पंचाहत्तर